नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचे Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये तुळशीबद्दल माहिती बघणार आहोत. जी तुळस आपल्या दारामध्ये असते, आपण तिची रोज पूजा करतो, त्या तुळशीचा आपल्या जीवनामध्ये उपयोग करून आपल्या जीवनामध्ये कसा फायदा होऊ शकतो. अनेक जणांच्या दारामध्ये तुळस तर असते, पण तिच्या उपयोगाविषयी त्यांना माहिती नसते. त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपण तुळशीचा उपायाने आर्थिक परिस्थिती कशी सुधारू शकतो, आपल्या जीवनामध्ये कशी भरभराट करू शकतो, आपले जीवन कसे आनंदीमय बनवू शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये असा उल्लेख आला आहे की तुळसी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुळशीचं नित्य नियमाने पूजन केल्यास भगवान विष्णू देखील आपल्यावर प्रसन्न होतात आणि सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. हिंदू आपल्या धर्मामध्ये घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तुळशी वृंदावन लावले जाते. दररोज तुळशीचं पूजन केल्यास घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तुळशीचं रोप घरामध्ये लावल्यास घरामध्ये कधीही संकट येत नाही आणि तुळशीला रोज जल अर्पण केल्याने, तुळशीची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. आपल्या शास्त्रामध्ये तुळशीचे काही उपाय सांगण्यात आले आहे. योग्य पद्धती आणि विधिपूर्वक हे उपाय केल्यास जीवनामधील अनेक समस्या दूर होतात, यश आणि आर्थिक भरभराट होते. या उपायामुळे आपले जीवन संपूर्ण बदलून जाऊ शकते. छोट्या छोट्या उपायांनी आपण आपले जीवन समृद्ध बनवत असतो. जर आपल्या जीवनामध्ये आर्थिक संकट असेल, आर्थिक आपण पैशाबद्दल जर काही समस्या असतील तर रोज तुळशीला सकाळी जल अर्पण करायचं आहे आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. यामुळे आपल्या आर्थिक आवकेचा मार्ग नक्कीच मोकळा होतो आणि आर्थिक संकट दूर व्हायला मदत होते. जर खूप दिवसापासून जर आपल्या कामामध्ये अडथळे निर्माण होत असतील, मेहनत करून यश मिळत नसेल, जर आपण यशाची वाट पाहत असेल तर तुळशीच्या मुळाला थोडेसे गंगाजला जलामध्ये धुवून त्याची यथायोग्य पूजा करून त्यानंतर त्या तुळशीच्या मुळाला पिवळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहे आणि हा कपडा आपल्याजवळ ठेवायचा आहे. असे उपाय केल्याने आपले काम कुठल्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि आपल्याला यश प्राप्त होते. जर कुंडलीमध्ये ग्रहाची स्थिती अनुकूल नसेल आणि ग्रहाची शांती करायची असेल तर तुळशीच्या मुळाचा उपाय करणे अत्यंत फायदेशीर मानला जातो. तुळशीची पूजा केल्यानंतर थोडेसे तुळशीचे मूळ काढून त्या त्या मुळांना लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ते आपल्या हातावर बांधावे किंवा चांदीमध्ये त्याचे तावीज बनवून सुद्धा आपण ते आपल्या हातावर बांधू शकतो. यामुळे आपल्याला ग्रहाच्या शांतीमध्ये नक्कीच फायदा होतो. हे केल्याने जर का आपल्या हातामध्ये पैसा टिकत नसेल किंवा माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहत नसेल तर तुळशीच्या पानाचा आपण एक उत्तम उपाय करू शकतो. तुळशीचे पाने घेऊन ते लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवावेत आणि हे हा कपडा तिजोरीमध्ये ठेवावा किंवा आपल्या पैशाच्या पाकिटामध्ये ठेवावा. असे केल्याने आपल्याला धनप्राप्ती होते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास निरंतर राहतो. पिठाच्या दिव्याचा सुद्धा उपयोग आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो.
रोज आपल्याला हा दिवा तुळशीजवळ लावायचा आहे. जर आपल्याला कामामध्ये यश मिळत नसेल किंवा मेहनत करून सुद्धा आपल्या पूर्ण कामावरती पाणी फिरलं जात असेल तर एक पिठाचा दिवा बनवावा, त्यात थोडीशी हळद घालावी आणि हा दिवा रोज संध्याकाळी तुळशीसमोर लावावा. हा दिवा लक्षात ठेवा की उत्तर दिशेलाच लावायचा आहे, त्यामुळे आपलं काम पूर्ण होण्यामध्ये आपल्याला मदत होते. आपली काही इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल तर रविवारी किंवा एकादशीच्या दिवशी तुळशीचे अकरा पानं घ्यावे, त्या पानावरती राम नाम लिहावे. ते हे नाव तुम्हाला सिंदुराने लिहायचं आहे आणि हे अकरा पानांची माळ ही आपण मारुतीला अर्पण करावी. यामुळे आपली दडलेली इच्छा पूर्ण होते आणि आपल्याला आपल्या पूर्ण कामामध्ये यश येते. आणि ही माळ अत्यंत श्रद्धेने तुम्ही मारुतीला अर्पण करा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. आपल्या घरामध्ये कलह होत असेल, भांडणं होत असेल तर तुळशीचे चार पानं घ्यावी आणि एका भांड्यामध्ये पाणी घ्यावं, त्यात ही चार पानं टाकावीत आणि हे पाणी आपली आंघोळ झाल्याच्या नंतर दारावर शिंपडावे. असे केल्याने घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदू लागते.
यापैकी कुठलाही एक उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.